अरे सुनील भाऊ, काय म्हणते शांताराम काका, येते का नाही येत आजच्या पार्टीत, का कॅन्सल आहे आजची पार्टी? नाही नाही सुभाष भाऊ, कॅन्सल गिन्सल नाही आहे आजची पार्टी. आज एकतीस डिसेंबर आहे आणि पार्टी तर करूच आपण. रात्रीच भेटलो मी शांताराम काकाले. काकाले म्हटलं उद्या एकतीस डिसेंबर आहे तर पार्टी करू काका, तर ठीक आहे ना म्हणे, करू म्हणे. सगळं सांगितलं मी, ये जा म्हटलं मग उद्या सकाळी वडाच्या झाडाजवळ करू म्हटलं आपण चर्चा. असं असं म्हणत होते ना काका करू म्हणून पार्टी, येईनच मग काका, येतच असन. हो येतच असन, कालच सांगितलं ना काकाले. काका म्हटलं आम्ही सगळेजण वडाच्या झाडाखालीच भेटून म्हटलं तुम्हाला, या म्हटलं तुम्ही उद्या सकाळी तिथं बोलू म्हटलं मग आपण.
अन सुनील, मी काय म्हणतो, आपण पार्टी करणारे फक्त चार पाच जणच आहे काय? अन बाकीचे नाही आहेत काय आपल्या पार्टीत? बाकीच्याले नाही सांगितलं?
बाकीचे कोण काका?
गुलाब आहे, अन प्रकाश आहे, अजून ह्या आपला रोशन आहे, अन अजून शांताराम भाऊचे जवळ बी आले आहे राजेश बुवा. त्याले सांगायला पाहिजे होतं आपल्या पार्टीत. हा गावात असताय राजेश बुवा, त्याले काऊन नाही सांगितलं?
अरे होले काले, राजेश बुवाले सांगायला पाहिजे होतं, गावातच तर आहे ते, लक्षातच नाही राहिलं काका, आता सांगून द्या लागन त्याले. अन सुने, शांताराम काकाची जवळी आहे, त्या बुवाले दारू गिरू चालते का नाही चालत, काही माहीत आहे तुम्हाला? नाही नाही सुभाष भाऊ, त्याले दारू गिरू नाही चालत. आता चांगल्यानं ओळखतो ना त्याले मी, आता येणं जाणं चालू राहते, कधी आले का माया घरी येते, बसते उठते, तर त्याच्यानं चांगल्यानं माहीत आहे त्या बुवाले दारू गिरू नाही चालत. पण काय होते आपल्या संग आले तर येऊन बसन आपल्याजवळ, दारू नाही पिणार पण पार्टी एन्जॉय तर करन. बरं ठीक आहे, तू म्हणतं तर सांगून दे, पण दारू न पिणाऱ्या लोकायले दारू पिणाऱ्याचा राग येते ना, म्हणून म्हटलं पाहिजो बा. हो सुभाष भाऊ, म्हणून गिनून तर बरोबर राहिले तुम्ही. तर एक काम करन ना, मी सांगाच्या पहिले स्पष्ट स्पष्ट सांगून देईन. राजेश बुवा म्हणन आमच्या पार्टीत दारू वारू आहे म्हणन, तुम्हाला जर प्रॉब्लेम नसन दारूपासून तर तुम्ही येऊ शकता, जर प्रॉब्लेम असन तर नका येऊ, सरळ सरळ सांगून देऊ ना, पटन तर येईन नाही तर नाही येणार, मग ते त्याची मर्जी.
हो हे काम करजो तू, स्पष्ट स्पष्ट सांगून देजो त्याले.
ते पा आले शांताराम काका. शांताराम काका या ना लवकर, आ डोलत डोलत येऊन राहिले नागोब्यासारखे, या लवकर.
हा बोल ना सुनील.
शांताराम काका तुमचीच वाट पाहणं चालू आहे, आम्ही आठ वाजतापासूनच येऊन बसलो हा, आणि तुम्हाला आले अर्धा घंटा लागला.
हो आता घरी पाहुणे घेऊन या, त्याच्यानं उशीर होतेस. आता सकाळी उठल्यावर चहा नाश्ता, तर आता बसा नाही लागत काय, जवळ घरी आहे तर पाच दहा मिनिट बसाय लागते, गोष्टी सांगा लागते, गोष्टी करा लागते, नाही तर काय म्हणून मग जवळ बुवा पाय बा मी आलो तर मामाजी घरी थांबतच नाही.
हो काकाजी तेही बरोबर आहे, इकडेही पाहा लागते आणि तिकडेही पाहा लागते.
बरं आलो ना मी आता, बोला आता कसं काय मग आजचं काय म्हणता तुम्ही, ठरवलं काय कुठं पार्टी करायची, कशी पार्टी करायची? नाही ना शांताराम भाऊ, अजून काही ठरवलं नाही, तुमचीच वाट पाहणं चालू आहे. तुम्ही काय म्हणता कुठं पार्टी करायची? आता माझ्या हिशोबानं तर आपण वावरातच पार्टी केली पाहिजे, गावात कसं पार्टी नाही करता येत. आणि जर पार्टीचं म्हटलं तर बाया तर पहिलेच चिडते, पार्टी पाहिजे आणि पार्टी पाहिजे, सण त्योहार आला का तुम्हाला पार्टी पाहिजे, बोलणे एका लागते. म्हणून आपण अलग सल्लग मस्त वावरातच जाऊन पार्टी करू.
अं, ठीक आहे ना शांताराम काका, वावरातच पार्टी करू. तर म्हटलं काय आहे मग आज चिकन मटन काय आहे, चकना वकना कसं काय आहे म्हटलं?
आता तुम्ही पाहा ना आपल्या हिशोबानं काय काय बनवायचं आणि काय काय खावायचं आहे तर.
शांताराम काका, मी काय म्हणतो, आपलं साधं साधं मस्त चिकन बनवून घेऊ आणि भात बनवून घेऊ. पोळ्या कोण टाकत बसते, पोळ्या कोणाले जमतही नाही आणि ठोकळे बारीक केल्यापेक्षा भातच बनवून घेऊ.
हो, म्हणून गिनून तर बरोबर राहिला तू. पोळ्या कोणाला जमतही नाही, कच्च्याच राहते, जळूनच जाते, ठोकही राहते, बारीक होते नाही, मग खाण्यातही नाही येत, तर त्याच्यापेक्षा भातच बनवून घेऊ लेकाले.
शांताराम काका, मी काय म्हणतो, भात आणि भाजी बनवल्यापेक्षा बिर्याणी बनवून घेऊ. भात बनवायची झंझट नाही आणि भाजी बनवायची झंझट नाही.
हो रे पवन, आता बोलला तू काहीतरी बोलला, बरोबर आहे ना. बिर्याणी बनवून घेऊ मस्त चिकन बिर्याणी, नाही काय?
अं, हो हो काका.
अं, काय म्हणता रे तुम्ही?
ठीक आहे ना काका, काही हरकत नाही, बिर्याणी बनवून घेऊ, ते तर एक नंबर आहे मस्त. अं, काका मग आपल्याला पैसे किती किती टाका लागन? दोनशे दोनशे रुपये, तीनशे तीनशे रुपये, किती किती टाका लागन म्हटलं?
अरे दोनशे आणि तीनशेनं काय होते, पाचशे पाचशे रुपये टाका मस्त, एक एक जण पाचशे पाचशे रुपये. हा तेव्हा कुठं पार्टी होईन, नाही तर मजा नाही येत ना मग पार्टी करण्यात. अं, बरं ठीक आहे ना शांताराम भाऊ, पाचशे पाचशे रुपये. आपण आता इथं पाच जण आहे आणि प्रकाशलाही घ्या लागन आपल्या संग, प्रकाश आहे आणि आमची तर जवळ बुवा आहे, त्यालाही घ्या लागन, म्हणजे पाच पाच आणि दोन सात जण ते झाले, गुलाब आठ, म्हणजे आठ नऊ दहा जण आहो आपण. दहा जण झाले म्हणजे पाच हजार होते. हा तर पाच हजारात दारू खाणं पिणं सगळं झालं पाहिजे ना.
अं, हो हो काका, होते, आरामात होते पाच हजारात.
बरं झाली ना मग प्लॅनिंग, आणखी काही राहिलं काय?
आता काही नाही राहिलं काका, फक्त एवढंच विचारायचं होतं, वावरात किती वाजता जावं लागन म्हटलं आपल्याला?
इथून काय माया मतानं तर लवकरच चाललो जाऊ, मग पार्टी वार्टी करायले, डान्स वान्स करायले टाइम बी भेटला पाहिजे ना आपल्याला. तर मी म्हणतो घरून आपण सात एक वाजता निघून जाऊ अन वावरात जाईपर्यंत सामान सुमान ठेवेपर्यंत आपल्याला आठ वाजून जाते. मग आठ ते नऊ वाजेपर्यंत आपल्याला जे बनवायचा बिर्याणी गिर्याणी, मग कांदे कापणं, लसण शिलणं, टमाटर कापणं, पेस्ट बनवणं, टाईम लागते ना, तर एक घंटा तर त्याच्यातच जाईन. आणि मग आपलं दारू वारू पिणं आहे, डान्स वान्स करणं आहे, हा त्याच्यात टाईम जाईन. मग गोष्टी माता चालूच राहते. हा मग असेच कधी काय बारा वाजते माहीत नाही पडत, म्हणून म्हटलं लवकर गेलेलं बरं. काय म्हणता तुम्ही?
अं, बरं बरं ठीक आहे ना, निघून जाऊ मग सात वाजता.
बरं भेटू मग सात वाजता इथंच. हो हो.
अं, हो हो.
आणि सगळेजण सुनील जवळ देऊन देता पैसे, तो बरोबर मॅनेजमेंट करते मग त्याच्या हिशोबानं. काय घ्यायचं आहे काय नाही सुनीलला तर चांगल्यानं माहीत आहे, फटाके वटाके बरोबर आणते तो, म्हणून म्हटलं सुनील जवळ देऊन देजा पैसे, आहे ना सुभाष, पाहून घेजा मग तुम्ही दोघं जण.
अं, ठीक आहे ना काका, काही हरकत नाही, हाय आम्ही दोघं जण सांभाळून घेईन.
बरं येतो मग.
परी, आपण लक्ष्मीले घेऊन जाऊ हा आपल्या घरी. हा मग खेळशील ना तू लक्ष्मी संग?
हो पप्पा,
नाही मामाजी, लक्ष्मीले नका नेऊ, मी खेळतो ना लक्ष्मी संग, मी नाही नेऊ देणार, माई बहीण होय ते.
अरे गण्या, तुही बहीण होय तर परीची बहीण नाही काय? हा परीची बी बहीणच होय, परी खेलन ना मस्त. हा तू तर मोठा झाला, तू शाळेत जात, हा तू तर मस्त मित्र आहे, तू त्याच्या संग खेळत जाय. परीचे कोणी मित्र नाही आहे ना आता, मैत्रीण बी नाही आहे, मग परीले पाहिजे नाही काय खेळाले? हा घेऊन जाईन बा आम्ही तर लक्ष्मीले.
नाही नाही आत्या, मी नाही नेऊ देणार, माई बहीण होय ते, मी खेळत असतो तिच्या संग.
काय झालं रिंकू, काय म्हणते ह्या माया बहिणीला नाही नेऊ देणार काय म्हणून राहिला ह्या? काही नाही आई, परीचे पप्पा मजाक करून राहिले गण्या संग, म्हणते लक्ष्मीले घेऊन जाऊ म्हणते आम्ही घरी, परी मस्त खेलन म्हणते लक्ष्मी संग, कोणी हाय नाही ना तिथं खेळाले, तर लक्ष्मीले घेऊन जाईन म्हटलं गावाले, तर गण्या नाही म्हणते माया बहिणीले नेऊ नका असा म्हणून राहिला तो. अच्छा अच्छा असं आहे काय? हा असं असं. हा आणि पाहत तर नाही रे तिले, हा एकही तर दिवस पाहत नाही, घेऊन जाजो रिंकू, परी घेऊन जाजो बाई घरी.
आजी नाही, लक्ष्मीला आपल्याच घरी ठेव. हा आई संग झोपते न ते रात्री, माहित नाही काय तुले, आई संग झोपते ते, कुठंच नाही जाणार.
असं आई संग झोपते? हा आई संग की काही नाही झोपत, आत्या संग बी झोपते आता ते. हा पाहत तर नाही रे तिले, एकही दिवस तर पाहत नाही, पाठवून देईन मी लक्ष्मीले, मलेच पाहा लागते.
नाही ना आजी, मी नाही नेऊ देणार, माई बहीण होय ते.
राहू दे हो आई, राहू दे, रडत नाही तर तो, राहू दे. <laughs> पाय कसा राग आला त्याले. हो ना, राग येते नाही लक्ष्मीले नेतो म्हटलं तर.
जवळ बुवा काय करून राहिले? काही नाही मामाजी, बोला ना, कोणतं काम होतं काय? अं, नाही नाही बुवा, काम गिम नाही आहे. आज म्हटलं संध्याकाळी पार्टी आहे, तर चालता काय म्हटलं.
पार्टी आहे संध्याकाळी? कुठं पार्टी आहे बापा संध्याकाळी? आम्हाला तर सांगत जा, आम्हाला बोलावत जा तुमच्या पार्टीत.
शांते बोलावलंच तर, पण तुमची पार्टी नाही आहे ना, ते माणसा माणसाची पार्टी आहे, तर त्याच्यात तू येऊन काय करतं?
अमाय असं आहे काय? बरं बरं ठीक आहे ना, करा करा. कुठं आहे पार्टी? गावातच आहे का कुठं जंगला वंगलात करून राहिले?
नाही, गावात गिवात नाही आहे, आपल्या वावरातच आहे ना पार्टी. तर संध्याकाळी स्वयंपाक लवकर बनव जा, थोडं थोडं जेवण खावण करून लवकर चाललो जाईन आम्ही.
असं असं आहे काय? ठीक आहे ना. तर तर किती वाजेपर्यंत स्वयंपाक बनवा लागेल मग संध्याकाळी? तसं सांगून ठेवून द्या. आ बनवाले बरं होते मग, पाच वाजता बनवून ठेवू का सहा वाजता बनवून ठेवू?
अं, सहा वाजेपर्यंत सहा वाजेपर्यंत जेवण खावण झालं पाहिजे आमचं, मग सात वाजता निघन आम्ही इथून.
बरं ठीक आहे ना, पण मी काय म्हणतो, पार्टी तर करून राहिले तुम्ही, पण दारू वारू नका पेजा. आ दारूची पार्टी आहे का बस अशी साधी सुधी पार्टी आहे?
नाही नाही शांती, दारू गिरू नाही आहे तिथं, फक्त बॉक्स राहील, दोन बॉक्स घेऊन जाईन नाचा कुदाले, आणि बिर्याणी बनवून राहिलो आम्ही, चिकन बिर्याणी.
खरं खरं सांगा, हा इकडे म्हणता दारू नाही आहे आणि तिकडे जाऊन दारू पेजा, खोटे तर नाही बोलून राहिले ना तुम्ही? पहिलेच सांगून द्या, खोटं जर बोलत असाल तुम्ही तर जाऊ नका, पहिलेच सांगतो मी, दारू प्याले मनाय तुम्हाला, दारू काही पिऊ नका.
नाही नाही शांती, तू टेन्शनच नको घेऊ ना. मी म्हणतो ना आजच्या पार्टीत दारूच नाही आहे. खरंच सांगतो, दारू वारू काहीच नाही आहे. फक्त बिर्याणी बनवून राहिलो आम्ही आणि बॉक्स घेऊन जाईन गाणे वाणे वाजवाले, बस एवढंच आहे. आणि फटाके वटाके फोडाले.
पा मी तुम्हाला डबल डबल विचारून राहिले आणि दारू जर पिऊन आले तुम्ही घरी तर सांगितलं नाही म्हणजे मग हा घरातच नाही येऊ देणार मी तुम्हाला. पहिलेच आपलं सांगणं सरळ आहे, स्पष्ट स्पष्ट बोलून राहिली मी. हा नाही तर मग म्हणजे सांगितलं नाही आणि म्हटलं नाही. पहिलेच सांगून ठेवतो मी, दारू काही चालत नाही आपल्याला आणि दारू काही पिऊन ये जा नका.
शांती, म्हटलं ना दारू नाही आहे आमच्या पार्टीत, फक्त चिकन बिर्याणी आहे आणि हे आपले बॉक्स तेच आहे आमच्या पार्टीत आणि दुसरं काहीच नाही आहे ना. नाही तर तू कोणाला विचार, आमच्या संग सुभाष आहे, तिकडे सुनील आहे, हा दिवाकर भाऊ आहे, त्याले विचार, दारू नाही आहे आमच्या पार्टीत.
बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणून राहिले तर तुमच्यावर मी विश्वास ठेवतो, पण माझा विश्वास नका तोड जा काय.
नाही नाही, विश्वास घे नाही तोडत मी. म्हटलं ना दारू नाही आहे तर नाही आहे. अं, जाऊया बुवा, चाल जा मग संध्याकाळी पार्टीत.
हो मामाजी येईन ना, सुनील भाऊ भेटले होते, सांगितलं त्यानं म्हणे राजेश भाऊ म्हणे संध्याकाळी पार्टी आहे म्हणे रात्री वावरात, तर ये जा काय म्हणे, सांगितलं मगानीच सांगितलं त्यानं, येईन ना.
बरं बरं ठीक आहे मग. अं, येतो मग शांते मी थोडासा घुमून फिरून.
घुमून फिरून म्हणजे आता कुठं चालले तुम्ही घुमा फिराले? हा का आणखी काही दुसरं जुगाड उगाड लावाले चालले कायचं?
हत तिच्यात शांती, आजचा दिवस तर मले सोड. हा आज एकतीस डिसेंबर आहे, मस्त मले पार्टी वार्टी करू दे, घुमू फिरू दे. हा आजचा दिवस तर मले छुटकारा दे.
बरं जा जा, मस्त घुमा फिरा. आणि मी काय म्हणतो, आज आपल्या घरी पार्टी आहे बाया बायाची, आज एकतीस डिसेंबर आहे तर साधी सुधी पार्टी करून राहिलो आम्ही.
अं, ठीक आहे ना, बनवा बनवा. काय आहे मग तुमच्या पार्टीत, समोसे घी असन?
नाही हो, समोसे नाही आहे आता, वेळेवर कोण जाईन ना कोण आणन समोसे, म्हणून म्हटलं मस्त गुलाबजामुन बनवतो घरच्या घरी. हा खवा गिवा घेऊन ठेवला रात्रीच, तर मस्त आता गुलाबजामुन बनवतो. हे आल्यावर सगळ्या जणी आल्यावर गुलाबजामुन बनवतो, खातो आणि गाणे गिणे लावून थोडंसं डान्स वान्स करन. तर घरात नका ये जा दहा दहा वेळा, हा बाहेरच थांब जा, नाही तर मंदा मंदात घुस जा बायाच्या.
नाही नाही, मंदा मंदात नाही होत मी. करा तुम्ही तुमची पार्टी करा आणि काही लागलं मले तर मी मागून घेईन बाहेरूनच. ठीक आहे.
अं, बरं बरं ठीक आहे, सांगितलं तुम्हाला दहा वेळा घरी येत राहता म्हणून. बरं जा मग आता, कुठं घुमा फिरायला जाऊन राहिले ना, जा मग घुमा मस्त आज दिवसभर घुमा. हा जिथं घुमाचं आहे तिथं घुमा, आज छुटकारा, दिवसभर सुट्टी.
बरं.
<laughs> काय आई तू बी बाबा मागं लागली राहतं, करू देत जाय ना, एखाद्या दिवशी पार्टी करते तर काय होते, करू देत जाय. आता पार्टी करू देत जाय, आता आहे बाबाचे पार्टी करायचे दिवस, मग काय करणं होते काय बाबानं पार्टी, हा जाग्यावर बसले म्हणजे. अं टोका लागते थोडंसं, नाही तर मग ऐकत नाही ना, टोकत राहा लागते. तशी मी मनागिना नाही करत, करू देतो ना. काय पार्टी आहे आपल्या घरी? हो आता तुगी आहे घरी तर मस्त आता रुपा मंदा गिंदा आल्यावर गुलाबजामुन बनवू आणि गाणे वाणे लावू आणि डान्स वान्स करत जा. ज्याला डान्स करायचा आहे डान्स करा, ज्याला खेळायचा आहे खेळा कुदा, हा मस्त दिवसभर नाचा कुदा.
आणि मग संध्याकाळी पटापट स्वयंपाक करा, जेवण खावण करा आणि झोपून राहा. <laughs> आई दिवसानं पार्टी केल्यापेक्षा रात्रीनंच मजा येते. हो ते तर आहे, पण आता तुझे बाबाच तर म्हणते ना संध्याकाळी लवकर जायचं आहे आणि लवकर जायचं आहे, तर मग त्याचं स्वयंपाकाचंही पाहा लागेल ना आपल्याला. अं, ते तर नंतरही होते ना मग, काय म्हणते स्वयंपाक झाल्यावर आ सात आठ वाजता नाही पार्टी करू शकत काय आपण, मस्त दहा अकरा वाजेपर्यंत. बरं तसं करू मग, दहा अकरा वाजेपर्यंत डान्स वान्स करू. नाही तर काय मग दिवसाने एवढी मजा नाही येत, रात्रीनंच मजा येते. बरं बरं तसं मग सांगून देतो मी यायले सगळेले है ना. या म्हणून तुम्ही आता तुझे बाबा म्हणते ना सहा वाजता जाईन तर सात वाजता बोलावतो सगळेले, नाही काय? अं, हो हो.
शांता काकू गुलाबजामुन बनाले टाइम आहे तर मी काय म्हणतो तोपर्यंत काय बसूनच राहता काय?
अं, बोल ना मग काय म्हणणं आहे तुया, हा सांग ना मग प्रीती काय म्हणतं तू तर.
काही नाही काकू, मी म्हटलं हे जी तर तुम्ही ना बॉक्स लावून ठेवले तर ते काय पावासाठीच लावले काय म्हटलं. गाणे वाणे वाजवा ना, हा गाणे वाणे वाजवा, मस्त डान्स वान्स करा. अमाय हो प्रीती, आपण तर मस्त येऊन बसलो हा, आणि काम करणारे काम करते. हो ना रुपा, तेच तर म्हणून राहिली मी. आता तिकडे बबिता वहिनी आहे, हा मंदाताई आहे आणि चंद्रकला काकू आहे, मस्त गुलाबजामुन बनवून राहिले. आपण इथं बसलाय तर बसल्या बसल्या मी म्हटलं बोर मारून राहिला ना, हा बोर नाही वाटत काय? आपण पार्टी करायला आलो तर काही डान्स वान्स होऊ द्या, हा गाणे वाणे वाजवा.
अमाय वाजवा ना तर आता तुमच्या मतानं कोणते गाणे वाजवता काय वाजवता आणि नाचा कुदा, मना करून राहिली काय मी? आता हे आणूनच ठेवले ना बॉक्स तुमच्यासाठी नाचा कुदाले, आ लावा ना गाणे आणि नाचा मग.
तुम्हाला नाचा लागन हा काकू, तुम्हाला नाचा लागन आमच्या संग हा.
बरं बरं ठीक आहे ना, पहिले तुम्ही तर नाचून घ्या मग मला नाचव जा.
हो हो.
घ्या रे लागा पटपट कामावर लागा. हा काही जण कांदे कापा, काही जण टमाटर कापा, हा काही जण सांबार साफ करा. हा करा ना पटपट काम.
हो काका, पहिले आपल्याला पेस्टच तयार करा लागन ना, नंतर बिर्याणी बनवू.
हो तर त्याच्यासाठी पहिले आपल्याला लसण साफ करणं आहे, हा अद्रक लसणाचा पेस्ट बनवणं आहे, कांदे कापणं आहे, टमाटर कापणं आहे, हा सगळं मसाला तयार करून घ्या पटकन आणि बनवून घ्या मग बिर्याणी.
सुभाष भाऊ, तुम्हाला येते काय बिर्याणी बनवता? बनवायचं तर काय आहे, काही बनवू शकतो, पण आलं तर पाहिजे. मेन म्हणजे बनवताच नाही येत ना, म्हणून नाही बनवत. आपल्या ह्याच्यात कोणाला बनवता येते बिर्याणी? अंबादास काका, बनवता येत असेल ना तुम्हाला? आ येते काय बनवता?
नाही ना सुभाष, मले तर जमतच नाही. मले साधा चहा नाही मांडता येत तर बिर्याणी बनवता येईन काय? काय गोष्ट करतं राजा तू बी, काय मजाक उडवतं हा, सगळे समोर बेइज्जती करतं माई.
नाही नाही काका, बेइज्जती नाही करत, विचारलं बनवता येत असेल म्हटलं तर बनवा बा, असं माय म्हणणं होतं. काही हरकत नाही ना तुम्हाला बनवता येत तर. सुनील भाऊ आहे ना बनवाले.
अं, ठीक आहे ना सुभाष भाऊ, बनवून घेईन मी आता. कोणाला बनवता नाही येत तर बनवून घेईन. फक्त एक काम कर जा, बरोबर सांगा मले टमाटर कधी टाका लागते, कांदे कधी टाका लागते, पेस्ट कधी टाका लागते, बरोबर सांगा तुम्ही. हा तिखट मीठी बरोबर सांगून दे जा, नाही तर तिखट होईन फिक्कं होईन, हा बिघडन ना, बरोबर सांगा मला, तसं तसं बनवतो मग मी.
अरे वा वा सुभाष, मग तर तू तर चांगलीच बिर्याणी चारजो आम्हाला.
<laughs> एक काम करा, राहू द्या तुम्ही, मले बनवता येते बिर्याणी, मी बनवून घेतो.
पा हो शांताराम भाऊ, आले ना आपले जवळी कामी, हा पडले ना आपल्या कामी. हो हो पडते ना आपल्या कामी गिमी तर पडते.
कामाच आहे ना मग तसे राजेश भाऊ, कामाचे आहे. पहा बरं, बरं झालं यायले सांगितलं तर आपल्या पार्टीत, नाही तर आजची बिर्याणी काय माहीत कशी काय बनली असती. राजेश बुवा, आम्ही तुम्हाला पेस्ट वेस्ट सगळं तयार करून देतो, तुम्ही बनवून घे जा मग तुमच्या हिशोबानं अंदाजानं कसं काय कधी काय टाकायचं आहे तर बरोबर पाहून घे जा मग.
ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही, पाहून घेईन मी.
घ्या मग, लागा आता पोटं पोटं लागा, मस्त बिर्याणी बनवा. आणि मग अजून आपली पार्टी बाकीच आहे. हा अजून बॉटला वॉटला तर काढलेच नाही, होम थिएटर बी वाजवणं आहे.
हो हो घ्या ना रे पोट्टे हो, मस्त गाणे वाणे वाजवा आणि डान्स करा ना, टाईम आहे आता बिर्याणी पकाले.
हो काकाजी, बिर्याणी पकाले तर टाईम आहे, लावा मग प्रकाश भाऊ वाजवा बरं गाणे.
बरं ठीक आहे.
शांताराम काका, दिवाकर काका, घ्या मग हा एक एक पॅक मारा आणि डान्स करा.
नाही नाही सुनील, जास्त होईन ना, होते होते मग घेऊ थोड्या वेळानं.
घेऊन घ्या ना काका, अर्धा अर्धा पॅक घ्या मग, अर्धा अर्धा घ्या आणि डान्स करा. सुभाष दे बरं अर्धा अर्धा पॅक दे काकाले. काका घेऊन घ्या, आजचा दिवस मस्त, आज पार्टी वार्टी करा, हा खा प्या आणि एन्जॉय करा.
बरं जास्त नको देऊ मग, थोडंसं देजो हा, अर्धा ग्लास.
बरं बरं ठीक आहे ना काका, अर्धाच ग्लास देतो. <laughs> अरे उलटच झालं, मी ना दिवाकर काकाले म्हटलं आणि अंबादास काका घेते काय, काही हरकत नाही हरकत नाही, घ्या घ्या घ्या, सगळेच जण घ्या.
प्रकाश भाऊ तुम्ही नाही घेत काय? तुम्ही घेऊन घ्या ना. नाही नाही बुवा, आपल्याला नाही चालत, आपण अलग सलग बरं आहे. अच्छा अच्छा, तुम्ही नाही घेत नाही? नाही नाही, आपण घेतच नाही ना, पहिलेपासूनच नाही घेत. अं, चांगलं आहे चांगलं आहे. सुभाष भाऊ पिऊन झालं म्हणजे सांगा, वाजवतो मी गाणे.
हो हो सांगतो सांगतो. प्रकाश भाऊ लावा मग आता मस्त गाणे लावा.